तरी मित्रांनो, आमच्या जोडीदारानं बोधेगावच्या बाजारात वासरं आणलेत. दाताला कसे आहेत शैलेश भाऊ?
चार चार.
चार चार. तर पूर्णपणे कामाला चाललेले आहेत. पहा, तळा खुरात शेपीत एकदम वासरं चांगले आहेत, तोंडाला चांगले आहेत. किंमत काय आहे?
सांगा 60,000.
पहा, 60,000 रुपये सांगतात शैलेश भाऊ. तरी व्यवहारात कमी जादा होईल ना?
हा, होईन ना.
कमी जास्त होईन. कोणत्या कोणत्या कामाला हाकलेले आहेत?
टांगेल धरली.
फक्त तांग्याला आणलेले आहेत. Mobile number?
7972 917797.
गाव पिंगवाडी, पिंगेवाडीचे वासरं आहेत मित्रांनो. जर त्या तुम्हाला जर वासरं जर खरेदी करायचे असेल तर तुम्ही शैलेश भाऊला कॉल करू शकता, कारण ते आता बाजारात आणलेले आहेत. आणि जर घ्यायचे असेल तरच कॉल करा. पहा, मोगम काय कॉल करू नका त्यांना. पहा मित्रांनो, छोटे बैलजोडे आहेत बाजारामधली. कसे दाताला मामा आहे?
दातच लावला नाही त्यांनी.
पहा, आदत आदत येतं, शेतकऱ्याचे आहेत. गाव कोणतं आहे?
आरवी, आरवी.
आरवीचे वासरं आहेत. पहा मित्रांनो, जर तुम्ही तालुका कोणता आहे आरवीला? तालुका शिरूर, जिल्हा पहा जिल्हा बीड, तालुका शिरूरचे वासरं आहेत मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, तुम्ही जर हा व्हिडिओ जर त्या भागातून जर पाहत असाल तर बाबाचा संपर्क नंबर घेऊ. बाबा, मोबाईल नंबर सांगा. नाही का? पास मोबाईल नंबर नाही आहे, पण जर तुम्ही त्या भागातून जर पाहत असाल, आरवीचे गाव आरवी, तुम्ही गावाला जाऊ शकता, कारण संपर्क नंबर नाही आहे. तरी पहा, एकदम देखणे आहेत, दात नाही.